श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम, धर्म अर्थ काम मोक्ष शिवा देखता प्रत्यक्ष, एका जनार्दनी शिव निवारी कळी कळाचा भेव. महाशिवरात्री हा पवित्र दिवस तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, पण या महाशिवरात्रीच्या अगोदर 7 दिवस आणि महाशिवरात्री झाल्यानंतर 7 दिवस आणि महाशिवरात्री दिवशी एक असे 15 दिवसाचे तुम्हाला नंदी पक्षातील भगवान शिवशंकरांची मनोभावे सेवा उपासना करायची आहे. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये सांब सदाशिव टाईप करा आणि लाईक करायला विसरू नका. नंदी पक्ष लवकरच महाशिवरात्र येणार आहे. महाशिवरात्रीच्या कालावधीमध्ये हे नंदी पक्ष असतं. आता हे नंदी पक्ष म्हणजे काय, कधीपासून सुरू होणार आहे? जसं पितृपक्ष असतं त्याच पद्धतीने नंदी पक्ष असतात, जे महाशिवरात्रीच्या आधी 7 दिवस, महाशिवरात्रीनंतर 7 दिवस आणि महाशिवरात्री दिवशीचा एक असे 15 दिवसाचा हा नंदी पक्ष असतो. आता आपल्याला सेवा कधी करायची आहे तर ही सेवा संपूर्ण 15 दिवसाची सेवा असणार आहे. आपल्याला ही सेवा 19 फेब्रुवारीला सुरू करायची आहे, तर त्याच्या 8व्या दिवशी महाशिवरात्री येते आणि त्यानंतरची सुद्धा 7 दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. म्हणजेच काय तर 19 फेब्रुवारीपासून 5 मार्चपर्यंत तुम्हाला ही नंदी पक्षाची सेवा करायची आहे. सेवा काय आहे तर ही सेवा अगदी सोपी आहे. भगवान शिवशंकर हे सांब सदाशिव आहेत. आता ही सेवा कोणी करावी तर ही सेवा भगवान शिवशंकराच्या प्रत्येक भक्तांनी केली तरी चालते. असं नाही की शिवभक्ताने भगवान शिवाची सेवा केली आणि ती इच्छा मनोकामना त्या भक्ताची पूर्ण झाली नाही, पण त्यामध्येही विश्वास आणि श्रद्धा हा अतिशय महत्त्वाचा आहे. हे भोलेनाथ भक्ताच्या एका हाकेला धावून येणारे आहेत. आपण जी जी या 15 दिवसात भगवान भोलेनाथाची सेवा करत असतो ती भगवान भोलेनाथ आपली इच्छा मनोकामना पूर्ण करत असतात. आता ही सेवा का करायची? शारीरिक मानसिक त्रास आहे. नंदी नावाच्या ऋषींनी या नंदी पक्षामध्ये भगवान शिवशंकरांच्या शिवपंचाक्षरी स्तोत्राची सेवा केली होती. संपूर्ण 15 दिवस या शिवपंचाक्षरी स्तोत्राचे मनोभावे ध्यान केले होते. आता हे काय आहे याचे नियम सर्वात प्रथम बघूयात. शिवपंचाक्षरी स्तोत्र. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगराय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय हे आहे शिवपंचाक्षरी स्तोत्र. हे तुम्हाला पठण करायचे आहे. आता हे तुम्हाला कुठे मिळेल तर गुगलवर, यूट्यूबवर सहज मिळून जाईल. याचे कुठे आपल्याला पुस्तक मिळणार नाही. आता हे पठण कसे करायचे, का करायचे हे बघूया. आता तुम्हाला संकल्पयुक्त या स्तोत्राचे पठण करायचे असेल, मग ते शारीरिक, मानसिक, आर्थिक, वैवाहिक, कौटुंबिक कुठल्याही समस्या असतील तर तुम्हाला या शिवपंचाक्षरी स्तोत्राचे जास्तीत जास्त पठण करायचे आहे. भले तुम्ही संकल्पयुक्त स्तोत्राचे पठण करा अगर नाही करा. नंदी नावाच्या ऋषींनी ही सेवा करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले होते. म्हणून रोज सकाळी किंवा प्रदोष काळामध्ये किंवा दुपारी 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, शक्य असेल तर 108 वेळा हे अतिउत्तम. तुम्हाला जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळ करा. परंतु तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्याचे निवारण करण्यासाठी, तुमची मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवपंचाक्षरी स्तोत्राचे या 15 दिवसामध्ये जास्तीत जास्त पठण करायचे आहे. आता ज्यांना संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे त्यांनी फक्त संकल्प करताना यथाकालीन म्हणजे काय, एकाच वेळी बसून सेवा करणे असा संकल्प करू नका, कारण आपण सांसारिक लोक आहे. कारण ज्या दिवशी आपण सकाळी संकल्प घेण्यासाठी बसतो आणि यथाकालीन हा शब्द वापरून संकल्प घेतो, त्यावेळेस दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण सेवा करायला बसतो तेव्हा काही ना काही प्रॉब्लेम येत असतात. म्हणून संकल्प करताना यथाकालीन हा शब्द वापरू नका. या कालावधीमध्ये तुम्ही घरी बसूनच आपल्या देवघरासमोर बसून ही सेवा करायची आहे. तुम्हाला तुमच्या शिवपिंडीसमोर बसूनच ही सेवा करायची आहे. कुठे प्रवासात वगैरे ही सेवा करायला अजिबात चालणार नाही. तुम्हाला ही सेवा करत असताना त्या पंधरवाड्यात मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही भगवान शिवशंकरांची सेवा करत आहात, त्यामुळे या 15 दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तसेच ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. परान्न टाळावे. या 15 दिवसामध्ये दुसऱ्याच्या घरचे अजिबात खाऊ नये. आता तुम्हाला या 15 दिवसामध्ये गावाला जायचा योग आला तर त्या दिवसामध्ये तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊनच ही सेवा करायची आहे. गावी गेल्यानंतर त्या घरी जाऊन ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. आता स्त्रियांना मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर ते 4 दिवस तुम्हाला थांबायचं आहे. इथून पुढे तुम्हाला तुमचा नियम चालू ठेवायचा आहे. आता हा व्हिडिओ कोणी 19 तारखेला झाल्यानंतर पाहिला, 20 तारखेला, 22 तारखेला पाहिला तरीही चालेल, काही हरकत नाही. तिथून पुढे तुम्हाला जेवढे दिवस जमेल तेवढे दिवस तुम्ही सेवा करायची आहे. फक्त तुम्हाला जे काही नियम सांगितले आहेत त्या नियमांचे पालन करायचे आहे. असं नाही की 19 तारखेपासून ही सेवा चालू केली पाहिजे. ज्यांनी हा व्हिडिओ लेट पाहिला त्यांनी तिथून पुढे ती सेवा केली तरीसुद्धा चालेल. भगवान शिवशंकराचे तुम्हाला यांच्यावर विशेष असा आशीर्वाद प्राप्त तर होणारच आहे. तुमची मनोकामना पूर्ण होणार आहे. फक्त सांगितलेल्या नियमांचे पालन फक्त आवर्जून करावे.
ही सेवा दरवर्षी केली जाते. तुम्हीही यावर्षीपासून सुरुवात करा. ही सेवा अतिशय साधी सोपी आहे. फक्त मनोभावे आणि श्रद्धेने करा. जन्म देण्याचे काम ब्रह्मदेवाचे आहे, पालन करण्याचे काम भगवान श्री हरी विष्णूंचे आहे आणि मृत्यू हा भगवान शिवशंकरांकडे आहे. मृत्यू हा अटळ आहे, पण अकस्मित मृत्यूपासून सुटका होण्यासाठी भगवान शिवा शंकराची उपासना अतिशय महत्त्वाची आणि प्रभावशाली आहे. मानसिक आर्थिक समस्या खूप त्रस्त असाल, तुम्हाला त्यातून मार्ग काढायचा असेल, मग तो पैशासंदर्भात असो, मानसिक स्थिती चांगली नाही तरीही भगवान शिवशंकराची उपासना खूप मदत करेल. आणि या शिवपंचाक्षरी मंत्र एवढा प्रभावशाली आहे की तुम्ही त्यांचे श्रद्धेने आणि विश्वासाने पठण केले, जी काही तुमची इच्छा आहे, मनोकामना आहे, ती भगवान शिवाच्या आशीर्वादाने नक्कीच पूर्ण होईल. पण फक्त तुम्हाला दररोजचा एकच नियम ठेवायचा आहे. मग दुपारी करा, प्रदोष काळात करा किंवा सकाळी करा, तुम्हाला जेवढ्या वेळ जमेल तेवढा तेव्हा हे शिवपंचाक्षरी मंत्राचा स्तोत्राचं पठण करायचं आहे, मनोभावे पठण करायचं आहे. बघा, तुम्हाला शिवरात्रीपर्यंतच तुम्हाला अनुभव येईल, तुमच्या ती इच्छा पूर्ण झालेली असेल. भगवान शिवशंकरावर मनोभावे श्रद्धा आणि विश्वास ठेवा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसे वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.